लोकमान्य_टिळक पुण्यतिथी व अण्णाभाऊ_साठे जयंती साजरी. Raigad O V News, Pali Santosh Chandorkar. Sudhagad education society पालीचे ग बा वडेर हायस्कूल पाली व व ग ओसवाल ज्युनियर कॉलेज पाली येथे सन्माननीय प्राचार्य भाऊसाहेब घोडके सर यांचे अध्यक्षतेखाली लोकमान्य_टिळक पुण्यतिथी व अण्णाभाऊ_साठे जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. माननीय मुख्याध्यापक श्री घोडके सर, उपमुख्याध्यापक श्री खाडे सर, पर्यवेक्षक श्री चांदोरकर सर यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ भाग्यश्री कारखानीस मॅडम यांनी केले आणि सूत्रसंचालन सौ प्राची निंबाळकर मॅडम यांनी केले. पाचवी दोनच्या मुलीने स्वागत गीत गाऊन स्वागत केले. आठवी एकच्या मुलीने टिळकांचे गीत गायले आणि आठवी दोनच्या मुलीने पोवाडा गायला आणि कार्यक्रमाची रंगत वाढविली. मुलांनी भाषणे करून लोकमान्य_टिळक आणि अण्णाभाऊ_साठे यांची माहिती सांगितली. तसेच अनेक वक्त्यांनी आपले विचार मांडले. पर्यवेक्षक श्री चांदोरकर सर यांनी आपले विचार मांडले. सहाय्यक शिक्षिका सौ सायली जगताप मॅडम यांनी आपले विचार व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात शाळेचे उपमुख्याध्यापक श्री खाडे सर यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. सौ साखरले मॅडम यांनी गोड आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता केली. कार्यक्रमासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. लोकमान्य_टिळक पुण्यतिथी व अण्णाभाऊ_साठे जयंती साजरी. Raigad O V News, Pali Santosh Chandorkar. Sudhagad education society पालीचे ग बा वडेर हायस्कूल पाली व व ग ओसवाल ज्युनियर कॉलेज पाली येथे सन्माननीय प्राचार्य भाऊसाहेब घोडके सर यांचे अध्यक्षतेखाली लोकमान्य_टिळक पुण्यतिथी व अण्णाभाऊ_साठे जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. माननीय मुख्याध्यापक श्री घोडके सर, उपमुख्याध्यापक श्री खाडे सर, पर्यवेक्षक श्री चांदोरकर सर यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ भाग्यश्री कारखानीस मॅडम यांनी केले आणि सूत्रसंचालन सौ प्राची निंबाळकर मॅडम यांनी केले. पाचवी दोनच्या मुलीने स्वागत गीत गाऊन स्वागत केले. आठवी एकच्या मुलीने टिळकांचे गीत गायले आणि आठवी दोनच्या मुलीने पोवाडा गायला आणि कार्यक्रमाची रंगत वाढविली. मुलांनी भाषणे करून लोकमान्य_टिळक आणि अण्णाभाऊ_साठे यांची माहिती सांगितली. तसेच अनेक वक्त्यांनी आपले विचार मांडले. पर्यवेक्षक श्री चांदोरकर सर यांनी आपले विचार मांडले. सहाय्यक शिक्षिका सौ सायली जगताप मॅडम यांनी आपले विचार व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात शाळेचे उपमुख्याध्यापक श्री खाडे सर यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. सौ साखरले मॅडम यांनी गोड आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता केली. कार्यक्रमासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
तयाचे नाव, चिखलगावी कमळ फुलले बाळ तयाचे नाव, देशभक्त लोकमान्य ठरला फिरंग्यांचा काळ, देशभक्त लोकमान्य ठरला फिरंग्यांचा काळ. स्वातंत्र्याची पहाट ज्याने नाही नेत्री पाहिली, स्वातंत्र्याची पहाट ज्याने नाही नेत्री पाहिली, धन्य धन्य ही भारत माता जिथे विभूती जन्मली, धन्य धन्य ही भारत माता जिथे विभूती अशी जन्मली. आपल्या शाळेच्या आदरणीय ज्येष्ठ शिक्षिका कुलकर्णी मॅडम यांचं स्वागत आणि सत्कार आमच्या जगताप मॅडमनी करावा असं मी त्यांना विनंती करते.
पुढच्या वक्त्या आहे पूर्वी पूर्वा भगत.
करून इंग्रजांना हादरवून सोडणारे थोर देशभक्त म्हणजे लोकमान्य_टिळक. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींना सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुमच्यासमोर स्वातंत्र्य सेनानी, राजकारणी, लेखक लोकमान्य_टिळक यांचे यशोगाथा सांगण्यास उभा आहे. लोकमान्य_टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गावी येथे.
आज कायम स्वातंत्र्य मिळेपर्यंत मी लढत राहणार आहे. आणि अखेरपर्यंत त्यांनी काय केलं, स्वतःला त्या भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढण्याचं त्यांचं बळ त्यांनी अजिबात सोडलं नाही. जरी घरात एवढा दुःखाचा प्रसंग जरी आला, घरातली माणसं जरी या प्लेगच्या साथीमध्ये जरी गेली तरी सुद्धा एवढे धैर्यशाली एवढे धैर्यशाली कणखर असे लोकमान्य_टिळक होते. त्यांची दुसरी एक गोष्ट आहे एकोणीसशे आठ सालची की त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला भरला होता आणि राजद्रोहाचा खटला त्या कोर्टामध्ये जेव्हा चालू होता त्यावेळेला त्यांना माहिती होतं की आता आपल्याला शिक्षा झाल्याशिवाय पर्याय नाही. लोकमान्य_टिळक त्या कोर्टामध्ये बसलेले होते, कोर्टाच्या बाहेर बसलेले होते, त्यांचे सर्व सहकारी बसलेले होते. आता सर्व सहकारी रडायला लागले की आता आपल्याला काळ्या पाण्याची शिक्षा मिळाल्याशिवाय आपल्याला राहणार नाही आणि म्हणून त्यांचे सगळे सहकारी रडत होते. त्यावेळेला लोकमान्य_टिळकांनी सांगितलं, इथं रडू नका, रडायचं असेल तर बाहेर जा. एवढे धैर्यशाली असे लोकमान्य_टिळक होते. जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा त्यांनी, म्हणजे आपल्याला किती अभिमानाची गोष्ट आहे, आपण या रायगड जिल्ह्यातले छत्रपती शिवाजी महाराज आपले, आपल्या रायगड जिल्ह्यातले, आपल्याला त्याचा खरा अभिमान असला पाहिजे. अशा प्रकारचं हे लोकशाहीर अण्णाभाऊ_साठे, अगदी त्यांची जी काही लेखणी होती, आता कारखाने सरांनी आपल्याला बरंच सांगितलं त्यांच्या लेखणीबद्दल, त्यांची किती लेखणी अशी होती, त्यांची लेखणी नव्हती, ते दलित समाजाला बळ मिळेल, दलित समाज कसा उच्च भ्रूप्रतीसाठी लढेल याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले होते. त्यांचं एक एक साहित्य, साहित्य म्हणजे काय, आता बऱ्याच वेळेला आपण सांगतो उच्चार झाला या साहित्य शब्दाचा, या साहित्य म्हणजे काय कोण सांगेल का?
साहित्य साहित्य आपण मगापासून आपण म्हणतोय, साहित्य साहित्य म्हणजे काय, साहित्यिक म्हणजे काय, साहित्यिक म्हणजे काय आणि साहित्य म्हणजे काय. ते साहित्यिक होते आणि त्यांचं साहित्य, त्यांनी लिहिलेली पुस्तकं म्हणजेच ते साहित्य. लक्षात घ्या, त्यांनी लिहिलेली पुस्तकांना साहित्य असं म्हटलं जातं. मग ज्यांनी मराठीमध्ये लिहिले त्यांना मराठी साहित्य म्हणतात, ज्यांनी हिंदीमध्ये लिहिले त्यांना हिंदी साहित्य असं कहते हैं, और ज्यांनी इंग्रजीमध्ये लिहिले त्यांना इंग्रजी साहित्य असं म्हटलं जातं. म्हणजे
जयंती साजरी करत आहोत. आणि आणखीन एक दुग्ध शर्करा योग आहे, तो म्हणजे आपल्या शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका आदरणीय मराठे मॅडम आणि आपल्या संस्थेच्या संचालिका सौ मराठे मॅडम यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त आपण त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देणार. जाधव मॅडम पुढे या. आजच्या कार्यक्रमासाठी आदरणीय मराठे मॅडम आणि जाधव मॅडम उपस्थित राहिले. अगोदर प्रथमतः त्यांचं स्वागत करते आणि आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय खाडे सर यांनी पुष्पगुच्छ देऊन आदरणीय मराठे मॅडम यांचा सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करते. आदरणीय मराठे मॅडम, मॅडम तुम्ही शतायुषी व्हा, दीर्घ आयु आयुरारोग्य लाभो अशी मी बल्लाळेश्वर चरणी आमच्या सर्वांच्या वतीने प्रार्थना करते. धन्यवाद सर. आणि आपल्या कार्यक्रमासाठी आलेल्या जाधव मॅडम यांचंही स्वागत मी सरांना करायला सांगते. आदरणीय जाधव मॅडम.
आठवीत शिकते. सन्माननीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला लोकमान्य_टिळक यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. ती तुम्ही ऐकावे अशी माझी नम्र विनंती. तुम्हाला माहित आहे का लोकमान्य_टिळक हे लोकमान्य का होते? कारण अन्याय त्यांना अमान्य होता म्हणून ते लोकमान्य होते. अशा या लोकमान्य टिळकांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे त्यांना सर्व लाडाने बाळ म्हणत. त्यांचे खरे नाव केशव होते. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई होते. त्यांच्या वडिलांचे नाव होते गंगाधर टिळक. ते शिक्षक होते. टिळकांना गणित व संस्कृत हे दोन्ही विषय अतिशय प्रिय होते. त्यांच्या लहानपणीच्या अनेक गोष्टी तुम्हाला माहीत असतील, त्यापैकी मी एक गोष्ट सांगणार आहे. एकदा टिळक एक, एकदा इतिहासाचा तास चालू होता. गुरुजी वर्गात शिकवत होते. टिळक व त्यांचा एक मित्र गप्पा गोष्टी करत होते. टिळक गुरुजींनी टिळकांना उठवले आणि विचारले, मी आता जो पाठ शिकवला तो त्याच्यामधनं तुला काय समजले ते तू सांग. टिळकांनी टिळक उभे राहिले व त्यांनी अस्खलितपणे आणि अचूक असा पाठ सांगितला. त्यानंतर गुरुजींनी त्यांच्या मित्राला उभे केले. मित्राला काही ते सांगता आले नाही. गुरुजी म्हणाले, म्हणजे टिळक गप्पा मारत नव्हते, तूच गप्पा मारत होतास, तुला मी शिक्षा करेन. टिळक म्हणाले, नाही गुरुजी, मी सुद्धा त्याच्यासोबत बोलत होतो. शिक्षा झाली तर दोघांना व्हायला पाहिजे. यावरून या गोष्टीवरून आपल्याला असे समजते की टिळक नेहमी सत्य बोलणारे आणि प्रामाणिक होते.
रक्षणी आ मातृभूमी मान रक्षणी झुंजले रणी किती नरबणी, त्यांचे इतिहास शौर्य गुण किती कंची नाते अधुना अधुना, त्यांचे इतिहास शौर्य गुणगान किती कंची नाते अधुना अधुना. तयांना प्रथम करू प्रणिमात जी जी जी, तयांना प्रथम करू प्रणिमात जी जी जी, तयांना प्रथम करू प्रणिमात जी जी जी. स्वराज्याला मंत्र ज्यांनी दिला आ स्वराज्याला मंत्र ज्यांनी दिला सर्व लोकाला अजरमर झाला टिळक लोकमान्य नाव झाला, देशाचा भाग्य टिळक झाला, टिळक लोकमान्य नाव झाला, देशाचा भाग्य टिळक झाला. हो मुजरा आम्हा बालकांचा हो जी जी जी, हो मुजरा आम्हा बालकांचा हो जी जी जी, हो मुजरा आम्हा बालकांचा हो जी जी जी.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel. सदैव आपल्यासोबत Raigad ओवी न्यूज चॅनल. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.